घेऊ हाती फुलवा धरू मंदिराची वाट, विठ्ठल माझा ग आहे उभा मंदिरात. विठ्ठल माझा ग आहे उभा मंदिरात. विठ्ठल माझा ग आहे उभा मंदिरात. विठ्ठलाला बसायला चांदीचा पाट, पाटाच्या भोवताली रांगोळीचा थाट. विठ्ठलाला बसायला चांदीचा पाट, पाटाच्या भोवताली रांगोळीचा थाट. घेऊ हाती फुलवा धरू मंदिराची वाट, विठ्ठल माझा ग आहे उभा मंदिरात. विठ्ठल माझा ग आहे उभा मंदिरात. विठ्ठलाला जेवायला चांदीचे ताट, ताटाच्या भोवताली समया दाट. विठ्ठलाला जेवायला चांदीचे ताट, ताटाच्या भोवताली समया दाट. घेऊ हाती फुलवा धरू मंदिराची वाट, विठ्ठल माझा ग आहे उभा मंदिरात. विठ्ठल माझा ग आहे उभा मंदिरात. एका जनार्दनी विठ्ठलाचा थाट, सावळा हरी पाहतो भक्ताची वाट. एका जनार्दनी विठ्ठलाचा थाट, सावळा हरी पाहतो भक्ताची वाट. घेऊ हाती फुलवा धरू मंदिराची वाट, विठ्ठल माझा ग आहे उभा मंदिरात. विठ्ठल माझा ग आहे उभा मंदिरात. विठ्ठल माझा ग आहे उभा मंदिरात.